नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार सव्वीस जी सध्या सुरू झालेली आहे, तर त्या भरतीसाठी सर्व पदाकरिता आपण महत्त्वाचे असणारे वीस सामान्य ज्ञानचे प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला मागील वर्षीतील काही प्रश्न आहेत आणि सोबतच चालू घडामोडी दोन हजार पंचवीसवर सुद्धा काही आपण प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे आणि हा आपला सातवा व्हिडिओ असणार आहे उच्च न्यायालयावरती. याच्या याच्यापूर्वी जेवढे काही व्हिडिओ झाले आहेत त्या सर्वांच्या लिंक्स तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि मित्रांनो, या व्हिडिओचे जर पी डी एफ्स डाउनलोड करायचे असतील तर पी डी एफच्या लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आपल्या टेलिग्राम चॅनलला जाऊन जॉईन करा, म्हणजे आपल्याला पी डी एफ इझिली मिळून जातील. चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात समुद्र किनारा लाभलेला नाही? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, प्रश्न काय आहे, खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे की त्याला सागरी किनारा लाभलेला नाही? आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्राला आहे, केरळला आहे आणि गोव्याला सुद्धा आहे, पण मध्य प्रदेश या राज्याला समुद्र किनारा लागलेला नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या निर्मिती दरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये जेवढे आपण काही वीस प्रश्न घेतलेले आहेत ते सर्वच्या सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहेत आणि आपल्याला हे एकाच नाही तर अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. भारतीय राज्यघटनेच्या निर्मिती दरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर ते होते पहा बी एन राव यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, इसवी सन एकोणीसशे पाच मध्ये इंग्रजांनी बंगालची फाळणी केली. या फाळणीस खालीलपैकी कोणता इंग्रज अधिकारी जबाबदार होता? तर आपल्याला या प्रश्नावरतीच दोन प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न विचारला जातो की कोणत्या वर्षी बंगालची फाळणी करण्यात आली, तर लक्षात ठेवा एकोणीसशे पाच या वर्षी करण्यात आली होती. आणि हे जे प्रश्न आहे हा आपल्याला तलाठी भरतीमध्ये विचारला होता की बंगालची फाळणी कधी करण्यात आली. या ठिकाणी दुसरा प्रश्न विचारलाय की ती कोणी केली किंवा त्या फाळणीला जबाबदार कोण होतं. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर लॉर्ड कर्झन हा इंग्रज अधिकारी जो आहे तो एकोणीसशे पाच या वर्षी झालेल्या बंगालच्या फाळणीला जबाबदार होता. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, जगातील सर्वात मोठ्या लांबीची वाळूच्या खडका खडकाची गुहा जिचं नाव आहे क्रेमपुरी, तर ही कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला टी सी एस पॅटर्नमध्ये विचारण्यात आलेला होता तीन वेळा आणि त्यामध्ये म्हाडा भरतीसाठी एक वेळा प्रश्न आलेला होता आणि दुसरा प्रश्न आपल्याला तलाठी भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता. तर जगातील सर्वात मोठ्या लांबीच्या वाळूच्या खडकाची जी गुहा आहे तिचं नाव आहे पहा क्रेमपुरी, तर ही कोणत्या राज्यामध्ये येते?
तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर मेघालय हे जे राज्य आहे या राज्यामध्ये आहे क्रेमपुरी गुहा, जी जगातील सर्वात मोठ्या लांबीची वाळूची खडकाची गुहा आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सारामती हे पूर्वांचलमधील सर्वोच्च शिखर आहे, पण ते कोणत्या टेकड्यामध्ये स्थित आहे? यावरती सुद्धा आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न आहे की पूर्वांचलमधील सर्वात उंच असणारं शिखर कोणतं आहे? तर लक्षात ठेवायचं सारामती हे जे आहे हे पूर्वांचलमधील सर्वात मोठं शिखर आहे. मग यावर दुसरा प्रश्न काय होतो की ते शिखर कोणत्या टेकड्यामध्ये वसलेलं आहे? तर त्या टेकड्या आहेत पहा नागा टेकड्या. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. हा प्रश्न आपल्याला एस एस सी जी डी मध्ये विचारण्यात आला होता दोन हजार सतरा या वर्षी. यानंतरचा प्रश्न आहे, जड केंद्रकाचे हलक्या केंद्रकात रूपांतर होत असताना ऊर्जा निर्माण होते, त्या अभिक्रियेला डॅश अभिक्रिया असं म्हणतात. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला विज्ञान विषयावरचा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. या प्रश्नाचा उल्लेख आपल्याला सातवीच्या विज्ञानामध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे. आणि हे जे प्रश्न आहेत ना, तर हे प्रश्न थोडेसे इम्पॉर्टंट असतात, कारण विज्ञानमध्ये पाचवीपासून ते आठवीपर्यंतचे काही प्रश्न जे आपल्याला रिपीट झालेले आहेत त्यामधील हा एक प्रश्न आहे. जड केंद्रकाचे हलक्या केंद्रकामध्ये रूपांतर होत असताना ऊर्जा निर्माण होते, त्या अभिक्रियेला काय म्हणतात? तर सर्वात सोपं उत्तर आहे केंद्रीय विखंडन असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मुंबई उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश खालीलपैकी कोण होत्या? लक्षात ठेवा, यावरती खूप कन्फ्युजन असणारा प्रश्न आहे. तर विचारले आपल्याला मुंबई उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश खालीलपैकी कोण होत्या? काही लोक सांगतात कमेंट करून फातिमा बीबी, तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे न्यायमूर्ती सुजाता मनोहर हे जे आहेत ह्या मुंबई उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी ययाती या ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? आपल्याला यावरती दोन वेळा प्रश्न विचारण्यात आला होता. पहिला प्रश्न असा विचारला होता की ययातीचे लेखक कोण आहेत? ययातीचे लेखक सर्वांना माहीत आहे वि स खांडेकर म्हणजेच विष्णू सखाराम खांडेकर हे जे आहेत ययाती या कादंबरीचे लेखक आहेत आणि ययाती या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळालेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि आपण एका व्हिडिओमध्ये जेवढे काही महत्त्वाचं मराठी साहित्य आहे आणि त्या साहित्याचे साहित्यिक किंवा ग्रंथ किंवा त्याचे लेखक जे आहेत त्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये आपल्याला एक ते दोन प्रश्न हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक नववा आहे, अलमसाड चिकू या उत्पादनाला जी I tag किंवा जी आय दर्जा मिळालेला आहे, तर हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, अलमसाड हा जो चिकू आहे तर याला जी आय दर्जा देण्यात आलेला आहे. तर यामध्ये आपल्याला प्रश्न विचारलाय की हे जे अलमसाड चिकू आहे तर हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे, आणि हा प्रश्न आपण करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस वर आधारित घेतलेला आहे.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर गुजरात या राज्याशी संबंधित आहे पहा अलमसाड चिकू आणि या चिकूला नुकतंच जी I tag सुद्धा मिळालेला आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल गुजरात राज्य. यानंतरचा प्रश्न आहे, इसवी सन डॅशमध्ये इंग्रजांनी भारतात व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केलेली आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, म्हणजे एक प्रकारे आपल्याला असंही म्हणता येऊ शकतं की ब्रिटिश जे आहेत किंवा इंग्रज जे आहेत हे भारतामध्ये कधी आले. लक्षात ठेवा, ते कधी आले, ते खूप पूर्वीच्या काळामध्ये आले होते. पण या ठिकाणी प्रश्न विचारला की ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना ही कोणत्या वर्षी करण्यात आली आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर इसवी सन सोळाशेमध्ये. म्हणजे लक्षात ठेवा, छत्रपती शिवरायांचा जन्म जो आहे तो सोळाशे तीसमध्ये झालेला आहे आणि त्यांच्या जन्माच्या आधी तीस वर्षापूर्वी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना ही भारतामध्ये झाली होती. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर डॅश पर्वतरांगेत वसलेले आहे. यावर आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. सर्वात पहिला प्रश्न आहे की जगातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे, तर माउंट एव्हरेस्ट. माउंट एव्हरेस्ट हे जे आहे हे जगातील सर्वात उंच शिखर आहे. यावरती दुसरा प्रश्न विचारला जातो की त्याची उंची किती आहे, तर लक्षात ठेवायचं आहे आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर इतकी माउंट एव्हरेस्टची उंची आहे. अजून एक तिसरा प्रश्न काय यावरती तयार होतो की ते कोणत्या पर्वतरांगेमध्ये वसलेलं आहे, तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर नेपाळ हिमालयामध्ये वसलेला आहे माउंट एव्हरेस्ट, जे की जगातील सर्वात उंच शिखर आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे. प्रश्न क्रमांक बारावा आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष व सदस्यांची नियुक्ती करण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाला असतात? महत्त्वाचा प्रश्न आहे महाराष्ट्र राज्यावरती. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि त्यांच्या सदस्यांची नियुक्ती करण्याचे अधिकार हे कोणाकडे असतात? यावरती आपल्याला तीन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर राज्यपालांकडे हे अधिकार असतात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि त्यांच्या सदस्यांची नियुक्ती करण्याचे. तर आपल्यासाठी एक अजून महत्त्वाचा प्रश्न आहे की सध्या सुरू आहे पहा जानेवारी दोन हजार सव्वीस, तर यामध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? मित्रांनो, यापूर्वी हा प्रश्न मी तुम्हाला खूप वेळा विचारला होता, लक्षात ठेवायचं आहे. जसं जसं करंट अफेअर्स चेंज होत राहील तसे तसे आपले प्रश्न सुद्धा चेंज होत राहतात. तर सध्या सांगायचे मला कमेंट करून की महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. यानंतरचा प्रश्न आहे, संविधान हत्या दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. मागच्या तीन वर्षापासून हा प्रश्न आपल्याला परीक्षेला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे, कारण संविधान हत्या दिवस जो आहे तो नुकताच पाळला जाऊ लागला आहे. तर संविधान हत्या दिवस लक्षात ठेवा हा पंचवीस जून या दिवशी पाळला जातो. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर संविधान हत्या दिवस का साजरा केला जातो किंवा का पाळला जातो यावरती आपण एक शॉर्ट्स व्हिडिओ सुद्धा घेतलेला आहे. आणि मित्रांनो, आपल्याला असेच जर दिनविशेष पाहायचे असतील तर ते दिनविशेषचे ज्या व्हिडिओच्या लिंक आहेत त्या तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी ते व्हिडिओ जाऊन पाहून घ्या. म्हणजे आपल्याला ज्या ज्यावेळी दिनविशेषवरती प्रश्न विचारले जातील त्या त्यावेळेस आपल्याला थोडीशी तरी मदत नक्की होईल.
प्रश्न क्रमांक चौदा आहे, भारतातील उंच धबधब्यांपैकी एक आहे जोग धबधबा, तर हा कोणत्या नदीवरती बनलेला आहे? यावरती आपल्याला दोन प्रश्न हमेशा विचारण्यात आलेले आहेत. भारतातील सर्वात उंच धबधबा असा देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. दुसरा प्रश्न विचारला जातो आपल्याला की जोग धबधबा कोणत्या नदीवरती बनलेला आहे, तर लक्षात ठेवायचे पर्याय क्रमांक एक, तर शरावती या नदीवरती आहे जोग धबधबा. अजून एक प्रश्न विचारला जातो की जोग धबधबा हा कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे, तर लक्षात ठेवा कर्नाटक या राज्यामध्ये स्थित आहे आणि शरावती या नदीवरती स्थित आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? ज्यावेळी आपल्याला हाय क्वालिटीचं लोखंड तयार करायचं असेल तर त्यावेळी एक महत्त्वाचा धातू त्यामध्ये ॲड केला जातो आणि तो धातू आहे लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक दोन, तर मॅंगनीज हा जो धातू आहे हा लोह किंवा लोखंड निर्मितीसाठी सर्वात महत्त्वाचा मानला जाणारा धातू आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानामध्ये नमूद केल्याप्रमाणे खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपालांना विशिष्ट गोष्टीबाबत विवेकाधिकार प्राप्त होतात? हा प्रश्न आपल्याला राज्यपालावरती विचारण्यात आलेला आहे. संविधानात नमूद केल्याप्रमाणे असं कोणता अनुच्छेद आहे की त्यानुसार राज्यपालांना विशिष्ट गोष्टीबाबत विवेकाधिकार प्राप्त होतात आणि ते जे अनुच्छेद आहे लक्षात ठेवा अनुच्छेद एकशे त्रेसष्ट आपलं योग्य उत्तर होणार आहे. पर्याय क्रमांक चार. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय शास्त्रज्ञांनी निर्माण केलेल्या पश्चिना शेळीच्या जगातील पहिल्या क्लोनचे डॅश असे नामकरण करण्यात आलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो आणि हा प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता पहा दोन हजार एकोणवीस साली. प्रश्न काय विचारलाय की भारतीय शास्त्रज्ञांनी निर्माण केलेली पश्चिना शेळी जी आहे ही जगातील पहिली क्लोन शेळी ठरली आहे, तिचं नाव काय ठेवण्यात आलं होतं? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर त्या शेळीचं नुरी असं नाव ठेवण्यात आलेलं होतं. ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, चारपेक्षा अधिक राज्यात सक्रिय असलेल्या राजकीय पक्षांना डॅश असे म्हटले जाते. महत्त्वाचा प्रश्न आहे. काही काही पक्ष जे सध्या आहेत म्हणजे काही काही ज्या राजकीय पक्ष आहेत तर हे एक किंवा दोनच राज्यामध्ये कार्यरत आहेत. पण प्रश्न काय विचारलाय की चारपेक्षा किंवा चारपेक्षा, आता समजा आपण उदाहरण घेऊया बीजेपी. बीजेपी हे जे आहे हे चार पाच राज्यापेक्षा जास्त राज्यामध्ये सक्रिय आहे, म्हणजे अशा पक्षांना काय म्हटलं जातं? तर असे जे पक्ष असतात तर त्यांना राष्ट्रीय पक्ष या नावानं ओळखतात. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने मतदारांचे वय अठरा वरून सोळा वर्ष करण्याचा निर्णय घेतलेला आहे? आपल्या भारतामध्ये सध्या लक्षात ठेवायचंय सध्या वय किती असावं लागतं मतदान करण्यासाठी, तर अठरा वर्ष. पण असा कोणता देश आहे की त्या देशामध्ये अठरा वर्षावरून त्यांनी सोळा वर्ष मतदानाचं वय करण्याचा अधिक हे जे आहे निर्णय तो घेतलेला आहे आणि तो देश आहे पहा युनायटेड किंगडम म्हणजेच युके हा देश जो आहे यामध्ये अठरा वर्षावरून सोळा वर्षावरती मतदान करता येऊ शकतं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात पहिल्यांदा क्षेत्रीय ग्रामीण बँका स्थापन करण्यात आल्या होत्या? पहा, पहिल्यांदा भारतामध्ये क्षेत्रीय ग्रामीण बँक ही कधी स्थापन करण्यात आली होती? यावरती आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर एकोणीसशे पंच्याहत्तर हे जे वर्ष आहे एकोणीसशे पंच्याहत्तर, तर या वर्षी भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा क्षेत्रीय ग्रामीण बँक ही स्थापन करण्यात आली होती. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. आपल्याला वीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. आपलं टेलिग्राम चॅनल आहे मराठी नौकरी, त्याला जाऊन जॉईन करायचं आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक पी डी एफ अगदी मोफत दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.